हार्डवेअर सॉफ्टवेअर संकल्पना. कॉम्प्युटर क्षेत्राचे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर असे दोन मूळ भाग पडतात. सामान्यतः हार्डवेअर म्हणजे कॉम्प्युटर रिपेअरिंग आणि सॉफ्टवेअर म्हणजे कॉम्प्युटर ऑपरेटिंग असा गैरसमज आहे. कॉम्प्युटर यंत्रणेमध्ये वापरले जाणारे सर्व इलेक्ट्रॉनिक पार्ट्स, वायर्स, कव्हर्स यांना कॉम्प्युटरचे हार्डवेअर असे म्हटले जाते आणि कॉम्प्युटरवर चालणारे विविध programs, games, audio, video, data, account यांना सॉफ्टवेअर असे म्हटले जाते. Monitor, keyboard, mouse, printer, system unit, camera, scanner हे झाले कॉम्प्युटरचे हार्डवेअर आणि Windows XP, Vista, Windows 7, Paint, Photoshop, MS Office, Tally, AutoCAD ही आहेत कॉम्प्युटर सॉफ्टवेअरची उदाहरणे. Computer assembling and installation, computer maintenance and repairing, computer networking, operating system administrator, system maintenance engineer ही काही उदाहरणे आहेत कॉम्प्युटर हार्डवेअर संदर्भातील कोर्सेसची. आणि computer operating, DTP, account, designing, computer programming, C, C++, VB, Java, Oracle, VB.NET, C#, web designing, web programming, computer graphics and animation, audio video editing ही काही उदाहरणे आहेत कॉम्प्युटर सॉफ्टवेअर संदर्भातील कोर्सेसची. तर मित्रांनो, हार्डवेअर सॉफ्टवेअर या संकल्पना समजून घेताना कृपया गफलत करू नका.